साहिल बापू राणे.
गाव कुठला?
पिंपरी.
होय, आज काय काय आणलं विक्रीला?
बकरी आणल्यात, मादे आणल्यात.
ह्या काय नर का माद्या आहे त्या?
ह्यात 6 10 ती.
बरं, हां.
6 नर आणि 4 माद्या आहेत.
6 नर आणि 4 माद्या.
4 माद्या.
हो, याची काय किंमत पडेल अंदाज?
सी देऊ जमवून आपण 7,000पर्यंत देऊया.
7,000 पावतर जमवून देणार आहे.
कोकर हा.
आणि ही जी बारकी आहे ती?
शी 5.5 पर्यंत देणार.
ही कुठली व्हरायटी मध्ये झालं जात?
जाती एकच, फक्त जरा ही साईज कमी आहे.
साईज कमी का?
हा.
madgal म्हणायचं का नाही?
vijapuri, vijapuri.
देशीमध्ये येते विजापूरमध्ये.
हा,
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. याची किमतीचे सांगतो, त्यात काय कमी जास्त होतंय का?
होईल की इकडे तिकडे.
बरं बरं, नंबर सांगा.
9359825715.
या कुणी जरी महाराष्ट्रात संपर्क केला तरी तुम्ही त्यांना देताय.
देतोय.
सातारा जिल्ह्यात असाल तर पोच पण देऊ शकताय, क्वांटिटी असेल तर.
हो हो.
ठीक आहे, धन्यवाद. हा, तर मित्रांनो लोणंद मार्केटमध्ये जर कुणाला मेंढ्या वगैरे जर काय खरेदी करायच्या असतील, नर असो मादे असो, तर तुम्ही या दादावर संपर्क करा. क्वालिटीमध्ये बराच माल इथं येतोय, निवडून घेऊ शकताय.